आज प्रचाराचा हा शेवटचा दिवस आहे आणि प्रत्येक जो उमेदवार आहे त्यानं कंबर कसलेली आहे. सध्या आपल्या सोबत प्रभाग क्रमांक सात शिवसेनेचे अधिकृत उमेदवार म्हणून निवडणुकीच्या रिंगणात उतरलेले अनिकेत म्हात्रे आहेत. त्यांच्याशी आपण थेट बातचीत करणार आहोत. अनिकेतजी, पहिलं तर खूप खूप स्वागत तुमचं.
धन्यवाद.
काय एकंदरीत रिस्पॉन्स आहे, कारण आज शेवटचा दिवस आहे, दोन दिवसात निवडणुकांचं मतदान आज संपन्न होणार आहे पंधरा तारखेला. एकंदरीत तुम्ही प्रचार करताय, घरोघरी देखील संवाद साधलाय, एकंदरीत कसा हा रिस्पॉन्स आहे?
नाही, ज्यावेळेस आम्हाला या ठिकाणी उमेदवारी तीस तारखेला घोषित केली त्याच दिवशी आपण बघाल की प्रचाराची सुरुवात खऱ्या अर्थाने झाली होती आणि ज्या दिवशी ना नॉमिनेशन फॉर्म भरायचं होतं त्याच वेळी जे आहे कुठेतरी प्रभाग क्रमांक सात मधील सर्व जनतेने जे आहे कुठेतरी उत्तर दिलं होतं की सोळा तारखेला नक्की काय होणार आहे. आणि निश्चितपणे लोकांचा प्रतिसाद बघता आजही बाईक रॅली आपण बघाल की मोठ्या सम प्रमाणात त्या ठिकाणी जे आहे युवक या ठिकाणी जमले होते. मला विश्वास आहे, खात्री आहे की येत्या पंधरा तारखेला भरघोस मतांनी लोक जे आहेत आम्हाला मतदान करतील आणि सोळा तारखेला निश्चितपणे आमचा विजय जो आहे तो ठरलेला आहे.
चला, विजय तर तुम्हाला वाटतं की निश्चितच आपला आहे, पण विजन नेमका अनिकेत म्हात्रे यांनी काय ठेवलेलं आहे, का जनतेने अनिकेत म्हात्रे आणि त्यांच्या पॅनलला निवडून द्यावं?
बघा, प्रभाग क्रमांक सात शिवसेनेची वचने सात सात सूत्री कार्यक्रम घेऊन आम्ही या निवडणुकीला सामोरे गेलो. आम्ही प्रचारामध्ये देखील त्या सात विविध विषयांवर आम्ही गेलो. त्यामध्ये विजेचे प्रश्न असतील, प्रामुख्याने पाण्याचे प्रश्न असतील, त्यानंतर जे आहे प्रकल्पग्रस्तांची आमची घरं नियमित करण्याचे विषय असतील, मग नवशील नाका या ठिकाणी एस आर एस स्कीम राबवणे असेल, नवशील या ठिकाणी जे आहे स्मशानभूमी उभारणे असेल, असे विरंगुळा केंद्र असेल, या प्रभागाला अजूनही हवं तसं त्या ठिकाणी उद्यान नाहीये. हे सगळे सात सूत्री कार्यक्रम घेऊन आम्ही या निवडणुकीला जे आहे प्रचारामध्ये उतरलो होतो आणि लोकांचा चांगला प्रतिसाद जो आहे या सात वचनांना घेऊन जो आहे लोकांनी निश्चितपणे आम्हाला या पूर्ण प्रचारामध्ये दिलेला आहे. पण निश्चितपणे मला विश्वास आहे की सोळा तारखेला या ठिकाणी चारीचे चारी आमचे उमेदवार अनिताताई मानवतकर, मंदाकिनी म्हात्रे, चैताली पाटील आणि मी स्वतः या ठिकाणी निवडून येऊ असा विश्वास मला या ठिकाणी ई डब्ल्यूच्या सर्व प्रेक्षकांना या ठिकाणी मी सांगू इच्छितो.
युवक नेतृत्व म्हणून तुमच्याकडे जरी पाहिलं गेलं पण पहिल्यांदाच पक्षाने संधी दिलेली आहे, निवडणुकीच्या रिंगणात पहिल्यांदाच उतरलेला आहात, काय वाटतं? आव्हानात्मक देखील आहे, कारण तुमच्या विरोधात जे उभे आहेत उमेदवार ते देखील कुठेतरी बलाढ्य आहेत.
नाही, मी आपल्याला निवडणूक बोललं तर विरोधक तेवढाच आम्ही त्या ठिकाणी जे आहे गांभीर्याने घेतो. आम्ही काय लाईटली कोणाला घेतलेलं नाही, निवडणुकीला सामोरे जातो. आणि आज युवक म्हणून युवा सेनेचा जिल्हा प्रमुख मला या ठिकाणी अभिमान आहे की माझ्या पक्षाने जे आहे पाच ते सहा युवा सेनेच्या पदाधिकाऱ्यांना जे आहे उमेदवारी दिलेली आहे. त्यामध्ये दीपेश म्हात्रे असतील, अविनाश जाधव त्या ठिकाणी असतील, असे विविध युवा सेनेचे पदाधिकाऱ्यांना देखील आज पक्षाने माझी जी आहे ती संधी दिलेली आहे. तशी संधी जी आहे इतर पक्षातल्या जे नेते आहेत त्यांनी दिलेली नाहीये. म्हणून मला विश्वास आहे की यावेळेस जास्तीत जास्त युवक जे आहेत त्या ठिकाणी सभागृहामध्ये पोहोचतील असा विश्वास मला या ठिकाणी निश्चितपणे आहे.
विरोधकांकडून जो अपप्रचार सुरू आहे त्याकडे कसं पाहताय?
नाही, मला असं वाटत नाही. आम्ही आम्ही जे आहे कामातून उत्तर देतो. माझ्या आदरणीय रमाकांत म्हात्रे साहेबांनी सांगितलं की आपले राज्याचे जे उपमुख्यमंत्री आहेत एकनाथ शिंदे साहेब, त्यांनी जे काम केलेलं आहे शिवसेनेने आणि तुम्ही जे काम केले आहे विकासाच्या मुद्द्यावर तुम्ही जनतेमध्ये जा, आणि तेच घेऊन जे आहे आम्ही आज या ठिकाणी निवडणुकीला उतरलेलो होतो आणि निश्चितपणे एक सकारात्मक राजकारण करण्याचं काम आदरणीय रमाकांत म्हात्रे साहेबांनी आतापर्यंत केलेलं आहे. म्हणूनच त्यांना जे आहे दोन दशकं या प्रभागाने जे आहे नेतृत्व करण्याची संधी दिली आणि मला विश्वास आहे की मला देखील या ठिकाणी आणि माझ्यासोबत तिन्ही उमेदवारांना नेतृत्व करण्याची संधी हे प्रभाग क्रमांक सात मधील सर्व नागरिक देतील.
शेवटचा प्रश्न, जनतेला काय आवाहन कराल? पंधरा तारखेला मतदान आहे.
निश्चितच मी जनतेला एवढंच आवाहन करेन की प्रभाग क्रमांक सात जर तुम्हाला दहशतमुक्त करायचं असेल, तुम्हाला जर या ठिकाणी सुसज्ज रस्ते अर्जुनवाडी दत्तनगर परिसरामध्ये हवे असतील तर आपण चोवीस नंबर आणि पंचवीस नंबर जो पूर्वीचा भाग होता त्याच्या त्या पद्धतीने जो विकास झालेला आहे चोवीस आणि पंचवीस, त्याच पद्धतीने त्या ठिकाणी अर्जुनवाडी दत्तनगर मध्ये विकास करण्याचं आम्ही काम करू. चांगलं पाणी या ठिकाणी भेटेल, चांगले रस्ते भेटतील, वीज या ठिकाणी भेटेल, असे विविध मूलभूत सुविधा ज्या आहेत पुरवण्याचं काम आम्ही चारही उमेदवार या ठिकाणी करू. असंच मी आवाहन सर्व मतदारांना करेन. मतदारांना मी सांगेन की येत्या पंधरा तारखेला आपण सर्वांनी बाहेर पडून धनुष्यबाण या बटनवर जे आहे बटन दाबून आम्हा चारही उमेदवारांना जे आहे ते आशीर्वाद द्यावा.
खूप खूप धन्यवाद आमच्याशी ही थेट बातचीत केल्याबद्दल. हे आहेत अनिकेत म्हात्रे, ज्यांना पूर्ण विश्वास आहे की जनता जी आहे ती येण्या सोळा येत्या सोळा तारखेला आपल्याच बाजूने कुठेतरी मतदान करून आपल्याला विजय जो आपला हा जो आहे तो विजय निश्चित करणार. पण येणारी सोळा तारख ठरवणार की नेमका जनता कोणाच्या समर्थनात, कोणाच्या बाजूने आपला कौल देते. कॅमेरा पर्सन राजू शर्मासह गंगासिंग राजपुरोहित, EW Network.